पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आले. ह्याच गोदावरी नदीमध्ये आम्ही जे स्थान निवडलं, अनेक संत महंत या गोदावरीच्या नदीमध्ये येऊन स्नान केल्यानंतर पवित्र होतात. मग आमच्या महाराष्ट्रातील 1,34,000 विद्यार्थी जर नोकरीपासून वंचित राहत असतील, जे माननीय मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द कुठेतरी पाळावा आणि ती आमची साडेसाती पाठीमागची निघून जावी म्हणून त्या गोदावरी नदीमध्ये हे सर्व युवा प्रशिक्षणार्थी आंघोळ करण्यासाठी आले होते. पण पोलीस डिपार्टमेंटचं म्हणणं असं आलं की बाबा तुम्ही एकटेच चला, तर मी सर्वांच्या वतीने मी एकट्याने आंघोळ ह्या ठिकाणी केलेली आहे आणि ही व्यथा गोदामाईच्या चरणी आम्ही मांडत आहोत. जोवरपर्यंत आम्हाला हक्क किंवा आमचा योग्य निर्णय जे प्रशासकांनी जो शब्द दिलेला आहे निवडणुकीपूर्वी तो शब्द पाळावा. आणि माननीय उदय सामंत साहेब सांगले आले होते, उपोषणस्थळी सांगितलं की तुमचं काम होऊन जाईल किंवा तुमची भेट घेऊन दिली जाईल. तब्बल 3 महिने झाले तरी अद्याप ही मुलांचं कुठलंही काम ह्या ठिकाणी होत नाही, त्या मुलांचा पगार नियमित होत नाही, अनेक अडचणी त्या ठिकाणी निर्माण आहेत. माझी ह्या गोदावरी माईला विनंती आहे, अनेक राज्यातून नव्हे देशातून मंडळी ह्या ठिकाणी येतात, तुझ्या दर्शन तुझ्या खुशीमध्ये स्नान करतात, त्यांच्या पाठीमागची इडापिडा निघून जाते, अनेक दोष या ठिकाणी निघतात. आमच्या या युवा प्रशिक्षणार्थीची व्यथा संपून यांना हक्काची भाकर मिळावी एवढी अपेक्षा या ठिकाणी गोदामाईच्या चरणी अर्पण करतो. गोदामाई की.
आमची माई, आमची माई, आमची माई, प्रशिक्षणार्थ्यांना न्याय, कायमस्वरूपी नियमित रोजगार.
बाईट करून घ्या पहिले, पहिले ऐका ना, बाईट रोल रोल बाईट होतोय.
महाराज महाराज बाहेरच या महाराज.
बाईट करा पहिले, बाईट.
नाही नाही, वरतीच या, परत पाय घसरतील.
जरा एक मिनिट.
दीपक.
आपण बघतोय की हे आंदोलक या ठिकाणी उतरलेले आहेत, जे नेतृत्व करता आहेत गाडगे महाराज मठाचे महाराज तुकाराम महाराज, ते आता पत्रकारांशी संवाद देखील साधतात.
थांबा एक मिनिट.
महाराष्ट्रामध्ये माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ महाराष्ट्रातील लाडके मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी निवडणुकीपूर्वी एक चांगली योजना आणली होती, लाडका भाऊ योजना, ज्या ठिकाणी 6 महिने काम केलं जाईल आणि त्या ठिकाणी कायमस्वरूपी रोजगार देखील उपलब्ध करून दिला जाईल अशा पद्धतीचं अभिवचन दिलं होतं. तब्बल 6 महिन्याचा कार्यकाळ त्यांच्याकडे संपला. त्यानंतर आम्ही पुन्हा देहूतून मुंबई पायदिंडी काढली. मुंबईमध्ये देखील आझाद मैदानावरती बालाजी पाटील चाकूरकर यांनी देखील आंदोलन केलं. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना 5 महिने मुदतवाढ झाली. बघता बघता 11 महिन्याचा कार्यकाळ संपलेला आहे आणि 11 महिन्यानंतर ह्या पुन्हा ह्या मुलांच्यावरती बेरोजगारची परिस्थिती कुऱ्हाड कोसळलेली आहे. आम्ही सरकारने जे पत्र प्राप्त झाले त्या पत्रामध्ये जे कुठेही ग्राह्य धरलं जात नाही, त्या खात्याचे जे मंत्री आहेत मंगलप्रभात लोढा साहेब त्यांनी सुंदर अशा पद्धतीने सांगितलं की ते प्रमाणपत्र प्राप्त होईल आणि त्या पत्राच्या माध्यमातून तुम्हाला कायमचा रोजगार मिळून जाईल. पण त्या पत्रामध्ये जर बघितलं तर त्या पत्राचा कुठेही काय उपयोग होत नाही. आम्ही सांगलीमध्ये आमरण उपोषण केलं, त्यावेळेस उदय सामंत साहेब त्या ठिकाणी आले, त्यांनी शब्द दिला 2 दिवसामध्ये किंवा 15 दिवसामध्ये आम्ही भेट घालू. आज 3 महिने झाले, 3 महिने होऊन देखील आज त्या ठिकाणी आमची भेट होत नाही, आमचा विचार होत नाही. आमचं म्हणणं काय की आम्हाला 11 महिन्यानंतर पुढं काय करायचं, तुमच्यात काम केलं ना आम्ही, तर 11 महिन्यानंतर आम्ही पुढं काय करायचं, जे पत्र तुमचं प्राप्त आहे त्या पत्रात आम्ही नेमकं पुढं काय करायचं. हा आम्ही ह्या इंद्राने आपलं आज गोदावरी माईच्यामध्ये आंघोळ केलेली आहे. बरेच शिक्षणार्थी आंघोळ करण्यासाठी आले, त्यांना थांबवलेलं पोलीस डिपार्टमेंटनी की तुम्ही थांबा. आम्ही ऐकलो प्रशासकाच्या विरोधामध्ये आत नाही, सरकारच्या विरोधात नाही, आम्ही लाडके मामा शिंदे मामा, लाडके मामा देवेंद्र मामा, लाडके मामा अजित मामा अशा पद्धतीची घोषणा आम्ही देतोय. आमच्या मागण्या जर मान्य होत नाही त्यावेळी आम्ही ह्या गोदावरी काठीत अमरण उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. पण ह्या ठिकाणी प्रशासक म्हणते की तुम्हाला परवानगी नाही आहे, तर आम्हाला जिथं बसवतील त्या ठिकाणी आम्ही बसणार आहोत. जोरपत्र ह्या मुलांच्या हक्काची भाकर मिळत नाही तोवरपत्र आमचा लढा चालू राहणार आहे, थांबणार नाही.
गोदावरी स्नान का केलं आणि हे आंदोलन असं का या पद्धतीने काय केलं?
गोदावरी स्नान अनेक संत महंत या ठिकाणी एवढा मोठा कुंभमेळा होतोय, अनेक संत मंडळी या ठिकाणी येतात. मग एवढे मंडळी येत असताना ह्या ठिकाणी जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये साडेसाती तुमच्या पाठीमागची व्यथा जर संपत असेल, इथं मायबाप परमेश्वर भेटत असेल, तर मग आम्ही त्यांच्या नावाने त्रिदेव ब्रह्मा विष्णू महेश या रूपामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस, माननीय देवेंद्र फडणवीस, अजित पवार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब यांना बघू आणि त्यांच्या नावाचा जप करू. ह्या ठिकाणी चालता बोलता देव राष्ट्रीय संत गाडगेबाबांचा विचार आहे, माणसातला देव बघा. मग ह्या गोदावरी काठावरती आम्ही त्या देवाची अपेक्षा करतो, तो देव भेटावा, आमची व्यथा त्यांच्यापर्यंत जावी. आम्ही कार्यकाळ झाले 11 महिन्यांतर आमचं पुढं काय हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. ते सरकारने याच्यावर गांभीर्याने विचार जर नाही केला, जोपर्यंत आमच्या हक्काची भाकर मिळत नाही तोपर्यंत मी आज एकटा आंघोळ केलोय, उद्या सगळेजण आंघोळ करून दिला अशी परिस्थिती या ठिकाणी सांगतोय.
ओके.
साहेब.
काय त्रास देतो जर तुम्ही प्रत्येक वेळी असं नका बोलत जाऊ. त्या दिवशी पण कलेक्टर ऑफिसमध्ये तुम्हाला ना आम्ही खूप सन्मान दिला होता. आता आम्हाला आमचं काम करू दे ना. मीडिया त्रास देतो म्हणजे काय करतो? तुम्ही का त्रास देता या आंदोलकांना? तुम्ही का नाही उड्या मारू दे तिथे? तुम्ही का त्यांना त्रास देताय सर?
महाराष्ट्रातील 1,75,000 महाराष्ट्रातील 1,75,000 प्रशिक्षित युवा बेरोजगार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीच्या खाईमध्ये अडकलेले आहेत. राज्यातील या सरकारनं विधानसभेच्या अगोदर लाडका भाऊ योजना काढली, लाडकी बहीण योजना काढली आणि यांचं 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्याच आस्थापनेमध्ये कायम करण्याचा शब्द दिला होता, पण तो शब्द हे फडणवीस सरकार पाळत नाही. त्यामुळं आज Tukaram Baba Maharaj यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी नेतृत्व या ठिकाणी गोदामाईमध्ये स्नान करून या सरकारला इशारा देत आहोत. या सरकारने दिलेला शब्द विधानसभेच्या अगोदर पाळावा. जर शब्द नाही पाळला आम्ही आज शांततेच्या मार्गाने क्रांती करण्याचा इशारा या ठिकाणी देत असताना जर सरकार या युवकांना युवतींना वाऱ्यावर सोडणार असेल तर या राज्यातल्या युवकांच्या डोळ्यासमोर नेपाळ तरळत आहे. नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रात येणार नाही असं जर वाटलं तर आपण सर्व या युवकांना कायमस्वरूपी रोजगार द्यावा, हा इशारा Nashik मधून आम्ही देतोय.